नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. साक्री येथे आज कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या सदस्यांनी तसेच शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयावर मोर्चा काढून आंदोलन केले. यावेळी आंदोलकांनी कांदा भाकर खाऊन वेगळ्या पद्धतीचे आंदोलन करत उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. गेल्या काही महिन्यांपासून कांदा दरामध्ये होत असलेल्या घसरणीमुळे शेतकरी कर्जबाजारी होत चालला आहे. परंतु आता तंत्रज्ञानाचा वापर करत कांद्याला भाव वाढवून मिळावा यासाठी लोकप्रतिनिधींना फोन कॉलद्वारे कांद्याचे भाव वाढीसंदर्भात प्रश्न विचारले जात आहेत. याच आंदोलनाचा भाग म्हणून कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे यांच्या मार्गदर्शनाखाली साक्री तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी आणि शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढत आंदोलन केले. सध्या राज्यातील बाजार समित्यांमध्ये शेतकऱ्यांच्या कांद्याचे बाजारभाव अतिशय घसरले असून शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही निघणे अवघड झाले आहे. औषधे, बियाणे, मजुरी, वाहतूक आदी सर्व बाबींवर होणारा खर्च परवडणारा नाही. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला. यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी असून शासनाने सकारात्मक निर्णय घेऊन तातडीने पावले उचलावीत असे निवेदनात नमूद केलेले आहे. यावेळी उपस्थितांनी कांदा भाकर खाऊन आंदोलन केले. या आंदोलनासाठी साक्री येथील प्रहार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनीही पाठिंबा दिला होता. यावेळी कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कांदा भाकर आंदोलनाचे मार्गदर्शक साक्री तालुक्यातील पदाधिकारी जिल्हाध्यक्ष संजय भदाने, जिल्हा संपर्क प्रमुख युवराज काकुस्ते, धुळे जिल्हा महिला आघाडी प्रमुख सुरेखा पाटील यांनी केले. तर धुळे जिल्हा युवा अध्यक्ष गंगाधर शिंदे, साक्री तालुका प्रमुख अनिल भांबरे, साक्री तालुका प्रांतिक सदस्य अविनाश खैरनार, साक्री तालुका उपाध्यक्ष संजय बच्छाव यांनी या आंदोलनाचे नियोजन केले होते. या आंदोलनामध्ये साक्री तालुक्यातील एनझेड देवडे, कावठे येथील माजी सरपंच दिनेश बोरसे आणि तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश पगारे आणि सुभाष जगताप, साक्री. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक.
शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिगोळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली 12 सप्टेंबर रोजी 7 दिवसाचे राज्यव्यापी फोन आंदोलन चालू झालेले आहे. तरी या सरकारला जाग येण्यासाठी मंत्री, आमदार, खासदारांना सर्व शेतकरी बांधव राज्यव्यापी फोन करत आहेत आणि या कांद्या प्रश्नासंदर्भात लवकरात लवकर तोडगा निघावा यासाठी अनेक शेतकऱ्यांनी मंत्री साहेबांना कॉल केले आणि लवकर आमच्या ज्या मागण्या आहेत, आज जो कांद्याचा दर पडलेला आहे, आज नाफेडचा कांदा सरकार कोलकाता, दिल्ली या शहरांमध्ये 24 रुपये किलोने विकत आहे, पण आज आमचा कांदा बाजारात 7 ते 8 रुपये किलोने विकला जातो आहे. म्हणून आज सरकारने त्वरित नाफेड NCCFचा कांदा थांबवावा ही आमची पहिली मागणी. दुसरी मागणी, आज जे भाव पडलेले आहेत, बांगलादेश सरकारशी चर्चा करून लवकरात लवकर निर्यात सुरळीत करावी आणि आज शेतकऱ्यांना दिलासा मिळेल या गोष्टीने सरकारने आज पावलं उचलावी. तसेच आज आमच्या कांद्याला कायमस्वरूपीचा काही ना काही तोडगा निघावा. आज कांद्याला आम्हाला 3000 रुपये प्रति क्विंटल हमीभाव मिळावा आणि आजपर्यंत जो काही शेतकऱ्यांनी कवडीमोल दराने कांदा विकला गेलेला आहे तो कांदा आजपर्यंत विकला गेलेल्या कांद्याला आज आम्हाला प्रति क्विंटल 1500 रुपये अनुदान हे सरकारने जाहीर करावे, आजच्या कॅबिनेटमध्ये जाहीर करावे आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. आणि येणाऱ्या काळात आजपर्यंत शेतकरी कर्जमाफी भरू शकत नाही, ही सुद्धा सरकारने कर्जमाफी केली पाहिजे आणि असा तोडगा कायमस्वरूपी निघाला पाहिजे आमच्या कांद्याबाबतीत. नाहीतर याच्या पुढे आम्ही धुळे जिल्हा अधिकारी कार्यालयात तीव्र आंदोलन करू, ही शासनाने दखल घ्यावी. एकच पक्ष.
हा कांदा चांगल्या चांगल्यांना झोपून देतो. आता येणाऱ्या सार्वत्रिक निवडणूक आहे, जिल्हा परिषद म्हणा, पंचायत समिती म्हणा, यावेळी आम्ही कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे सर्व पदाधिकारी आमच्या कांद्याला योग्य भाव जर मिळाला नाही तर येणाऱ्या निवडणुकीत यांना आम्ही आमचा हिसका काय असेल तो दाखवून देऊ.